विवेकानंद नगर परिसरात विनयभंग व मारहाणीचा गुन्हा दाखल शहापूर विवेकानंद नगर कोरोची परिसरात एका महिलेला मनाला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केल्याची तसेच तिच्या नातेवाईकांशी वाद निर्माण करून मारहाण केल्याची तक्रार शहापूर पोलिसांकडे दाखल झाली आहे तक्रारीनुसार पोलिसांनी शंकर बसाप्पा वाली वयपस्तीस राहणार विवेकानंद नगर कोरोची यांच्याविरोधात गुन्हा नोंदवलाय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता ही घटना घडली संबंधित महिला त्यांच्या घराच्या दरवाजात असताना आरोपीनं अयोग्य वर्तन करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल अशी वक्तव्य केल्याचं तक्रारीत नमूद आहे तसेच तिच्या पतीला महातानं मारहाण केल्याचा आरोपही करण्यात आलाय यावेळी शिवेगाळ करून धमकी दिल्याचंही तक्रारीत म्हटलंय या प्रकरणी शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विलास साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याचं शहापूर पोलिसांनी सांगितलं